खेडेगावात एका साध्याशा घरात सुमित्रा शिंदे राहत होत्या. वयाच्या 68व्या वर्षी तिने आयुष्याकडून फार मोठ्या अपेक्षा ठेवलेल्या नव्हत्या. फक्त इतकंच की घर शांततेत चालावं, सकाळी अंगणात देवासमोर दिवा लावावा आणि संध्याकाळी चहा घेत मुलांच्या किमती जमती ऐकाव्यात. त्यांचा नवरा बबनराव शिंदे एक मेहनती शेतकरी. ओसाड माळरानावर घाम गाळून त्यांनी हे घर उभं केलं होतं. आणि त्यांचा मुलगा अमोल, आई वडिलांचा लाडका, अभ्यासातून सदर स्वभावाचा. अमोलचं स्वप्न मोठं होतं. मोठं होऊन आईबाबांना आरामदायी जीवन द्यायचं. सुमित्राताईंचं आयुष्य बघता बघता बदललं. सुरुवातीला बबनरावांना मधुमेह आणि रक्तदाबाचे त्रास सुरू झाले. डॉक्टरांकडे फेरे वाढल्या आणि घरातले पैशांचा प्रवाह हळूहळू एकाच दिशेने वाहू लागला. औषधांकडे एक दिवस बबनराव अजून वरून उठलेच नाही. अचानक त्या घराला एक खांब टाचेला. अमोलने सावरून घेतलं. तो मुंबईला गेला. एक चांगली नोकरी शोधली. आईने सांगितलं, "आई, आता फक्त तू विश्रांती घे, पुढे सारं मी पाहतो." ती आई होती. तिला अभिमान वाटला, पण त्याचा दूरसना तिला सलत होता. पण नियतीने पुन्हा घाव घातला. मुंबईच्या धावपळीत एक दिवस अमोल ऑफिसवरून घरी परत येत असताना एका ट्रकने धडक दिली. ते अपघात इतका गंभीर होता की तो तातडीने दवाखान्यात नेण्यात आला, पण वाचवता आला नाही. बातमी आली तेव्हा सुमित्राताईंना वाटलं की काळीज काहीतरी तुटलंय. एकदम शांत, थंड पोकळी मनात भरून राहिली. एकाच वर्षात दोन्ही आधार हरवले होते. गावकऱ्यांनी सांत्वन केलं. कोणी म्हटलं शहरात पोरीकडे जा, कोणी म्हटलं वृद्धाश्रमात जा. तरी जाऊन दहा काहीतरी अन्नधान्य, कपड्यांची मदत देऊ केली. पण सुमित्रा शिंदे एक टपक शून्यात पाहत फक्त एकच वाक्य बोलल्या, "माझ्या स्वाभिमानाचे आधी काहीही नाही. मी अजून जिवंत आहे, म्हणजे अजून काम करू शकते." त्या रात्री त्याने उशिरा देवासमोर बसून गाभाऱ्यातल्या दिव्याकडे पाहिलं. त्या दिव्याच्या मंद ज्योतीला तिला आठवले बबनरावांचे शब्द, "सुमित्रा, आपण घरी बसू, पण हात पसरून काही मागायचं नाही." आणि तेव्हाच ठरवलं, आता नशिबावरती नाही तर स्वतःच्या कष्टांवरती जगायचं. वय 68 असलं तरी मनातली ताकद अजून ठणठणीत होती. अंगणात जुनं पण सावरलेलं बळ होतं. ती रात्र त्या आयुष्याला वळ देणारी रात्र ठरली. सकाळी उठल्यावर स्वतःचे कपडे घेतले, चपला पायात घातल्या आणि गाव सोडण्याचा निर्णय घेतला. कुठे, कशासाठी, कसे, काहीच ठरवलं नव्हतं. पण मनात फक्त एकच आवाज होता, तू कुसली नाही आहेस, तू अजून चालू शकतेस. ती निघाली होती एका नवीन प्रवासासाठी. कोणी तिला हात दिला नाही, पण तिच्या पायांवर विश्वास होता. सुमित्रा शिंदे गाव सोडून निघाल्या.
हातात फक्त एक लहान बॅग, त्यात काही कपडे आणि देवाचे फोटो समोर ठेवलेली नवऱ्याची जुनी रुमाल. कुठे जायचं याचं ठोस उत्तर नव्हतं, पण मनात ठाम निर्धार होता. कुठेही जाऊ, पण दुसऱ्याच्या दारात उभं राहायचं नाही. त्यांना आठवलं, अमोलचा एक मित्र कोलकात्याला राहतो. त्याचं कधीतरी घरी येऊन फोनवर बोलणं झालं होतं. ते मित्राचं नाव होतं सौरभ सेनगुप्ता. सुमित्राताईंनी त्याचा पत्ता शोधून काढला आणि रेल्वे स्टेशन गाठलं. जवळच्या गावातून विकलेले शेवटचे दोन शेताचे गुंठे याच प्रवासासाठी उपयोगी आले. कोलकात्याची सकाळ, गर्दीने भरलेले रस्ते, अनोळखी भाषा, लेंगी संस्कृती आणि अंगावर येणारा दमाठदरपणा, पण सगळ्यावर मात करत सुमित्राताई ताठ मानेने त्या शहरात पाऊल टाकत. सरतेने त्यांना ओळखलंच. त्याने त्याच्या लहान शालीत राहायला जागा दिली. 2 दिवसांनी त्याने विचारलं, "आत्या, तुम्ही इथे का आला? आराम करा, मी सगळं बघतो." पण सुमित्राचं उत्तर स्पष्ट होतं, "माझं वय झालं, पण मी उपाशी मरायचं ठरवलं नाही. काही काम मिळेल का बघ." सच्च्या ओळखीतून त्यांना एका वाण्याच्या दुकानात मदतनीस म्हणून काम मिळालं. दुकान लावणं, हाऊस वस्तू पिशवीत भरणं, पैसे मोजणे या सगळ्या गोष्टी त्यांनी शिकून घेतल्या. पहिल्याच दिवशी त्यांचे हात थरथरत होते, पण नजरेत निश्चय होता. ती बाई जी कधी गाव सोडली नव्हती, जी आयुष्य संपूर्ण संपूर्ण आयुष्य रान शिवणे आणि घर सांभाळणे यापर्यंत मर्यादित होती, आता ती कोलकात्याच्या रस्त्यांवर ग्राहकांशी हिंदीत बोलत होती, हसून thank you म्हणत होती. संध्याकाळी दमून भागून घरी येताना पाय दुखायचे, पण मन मात्र प्रसन्न असायचं. पहिल्या महिन्याच्या शेवटी जेव्हा त्यांना रुपयांचा पगार मिळाला, तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. पण हे दुःखाचे नव्हते, अभिमानाचे होते अश्रू. ही माझ्या कष्टाची पहिली कमाई आहे, जी मी कोणाचे नाव न घेता कमावली, ते देवासमोर उभ्या राहून म्हणाल्या. या शहरात एकटी असली तरी त्या आता स्वतः अवलंबून होत्या. त्यांची चड्डी बंडी साडी, केसातली अंबाड्याची वेणी आणि कपाळावरचा लाल टिक्का हे सगळं त्यांच्या मजबूत आत्मसन्मानाचं प्रतीक बनलं होतं. सुमित्रा शिंदे आता केवळ एक वृद्ध विधवा होती चालली होती. स्वतःच्या आयुष्याचे शिल्पकार दिसत जात होते. शरीर थकत होतं, पण मन थांबत नव्हतं. वाण्याच्या दुकानात काम करून महिनाभर झाला होता. मालाचा चांगला होता मालक, पण तिथे शारीरिक श्रम अधिक आणि कमाई मर्यादित होती. सुमित्राताईंना समजलं, माझा अनुभव, माझी मेहनत आणि वेळ याचं मला पूर्ण मूल्य मिळत नाही. त्या संध्याकाळी सौरभला म्हणाल्या, "बेटा, तू कणात किती दिवस असं दुसऱ्यांचं सामान उचलत राहणार? मी काहीतरी स्वतःचं करायचं ठरवलंय. सौरभ गोंधळला. आता तुम्ही एकट्या रस्त्यावर? त्यांच्या चेहऱ्यावर एक धीट हास्य होतं. मी एकटी नाही, माझी जिद्द माझ्या सोबत आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्या पगारातून काही पैसे बाजूला ठेवून काढून एक लहान प्लास्टिक टेबल, दोन डबे, थोडेसे कुरकुरे, चिप्स, बिस्किट आणि पाणी बाटल्या घेतल्या. कोलकात्याच्या एका मध्यमवर्गीय वस्तीत एका रस्त्याचा कोपरा, जिथे शाळा, ऑफिस आणि ऑफिस दोन्ही होती, तिथे त्यांनी टेबल लावलं. शिंदे स्टोअर्स नाही, सुमित्रा फूड कॉर्नर नाही, ते फक्त एक छोटंसं टेबल होतं. पण त्यावर होती मेहनत, स्वाभिमान आणि प्रेम. पहिल्या दिवशी खूप लोकांनी केवळ बघितलं. ताईंनी संशयाने विचारलं, किती आहे, काय आहे? त्या हसून म्हणाल्या, दाम नाही बेटा, चव बघून पैसे दे. त्या चिप्स स्वतःने तेलात कोथिंबीर, मीठ, चाट मसाला टाकून वेगळ्या चवीने दिले. ग्राहकांना काहीतरी वेगळं वाटलं. स्वच्छता, साधेपणा आणि प्रेम. दिवसागणिक ग्राहक वाढले. एक कॉलेज मुलगी रोज त्यांच्या हातची भेळ घ्यायला यायची. एक ऑफिस कर्मचारी म्हणायचा, आजी, तुमचा हात खाताना आईची आठवण येते. त्या दिवसात केवळ खाण्यात त्या दुकानात केवळ खाणं नव्हतं, तिथे संवाद होता, आठवणी होत्या, प्रेम होतं. कोणी हातात उरलेले पैसे देऊन म्हणायचं, तुमचं दुकान म्हणजे श्रद्धा आहे. सुमित्राताई मग प्रत्येक दिवसाची सुरुवात एका शब्दाने करायच्या. आज पुन्हा नवीन सुरुवात. त्यांचं टेबल आता लहान वाटू लागलं. सरो म्हणाल्या, आत्या, आपण याला नाव देऊया क्या? तिने मान हलवली. नाव आहेच की, जिद्दीचा स्वाद. पावसाळ्यात सुरू झाला होता. कोलकात्याच्या आकाशात दररोज काय गोळ्या होत होत्या आणि अधूनमधून मुसळधार पावसाने सगळं भिजवून टाकायचं. सुमित्रा शिंदेचं टेबल देखील त्याला अपवाद नव्हतं. प्लॅस्टिकचा तांबूस, तुटक छुटक पिशव्या आणि प्लास्टिकचे डबे, सगळं अंगावर येणारे पावसाच्या थेंबाप्रमाणे थेंबासमोर निष्प्रभ वाटू लागलं. त्या दिवशी पाऊस अनपेक्षितपणे दुपारीच कोसळायला लागला. ग्राहक नव्हते, रस्ते ओस पडले आणि सुमित्राताई फक्त हात टेकवले, टेबल चालून ठेवले. पण वाऱ्याने त्यांच्या चिप्सच्या पुड्या उडवून दिल्या. भेळेत तडा बटला आणि प्लास्टिकची खुर्चीही गाळवाड्यात कोसळली. त्या डोळ्यांनी फक्त पावसाकडे बघत बसल्या. आज काही वीज झाली नाही, हातात काही उरले नव्हते, पण डोळ्यात पाणी नव्हतं. फक्त तोंडातून एक हलका श्वास निघाला, देवा, आजही झिलक नाहीस, पण हरलीही नाही मी. तेवढ्यात एका इमारतीच्या टेरेसवरून एक तरुण मुलगा त्यांना पाहत होता. त्याचं नाव होतं राहुल मुखर्जी. स्थानिक कॉलेजच्या मीडियाला शिकवणारा विद्यार्थी. तो त्यांच्या दुकानाकडून अनेक वेळा गेला होता. पण त्या वृद्ध बाईला ओल्या कपड्यात ओस पडलेल्या टेबलावर जवळ एकटं बसलेलं बघून त्याला धक्का बसला. तो पळत पळत खाली आला, हातात थेट घेतली आणि थेट त्या टेबल जवळ पोहोचला. आधी हे काय, तुम्ही पावसात असं का थांबून? सुमित्राताई त्याच्याकडे पाहत फक्त, ओल्या सवय आहे बेटा.
आशेने सुद्धा अनेक वेळा भिजवलंय. राहुलला त्या शब्दांमागची खोल झळस समजली. त्याने दुसऱ्या दिवशी मोबाईल घेतला. एक छोटासा व्हिडिओ शूट केला. सुमित्रा शिंदेंचा टेबल, त्यांच्या चहा पकोड्यांची तयारी, त्यांच्या डोळ्यातली चमक आणि त्यांच्या तोंडातून बाहेर पडलेले वाक्य, "मी भीक नाही मागणार, जोवर श्वास आहे तोवर प्रयत्न आहे." हा व्हिडिओ त्याने सोशल मीडियावरती पोस्ट केला. #आजीकीजीत ह्या हॅशटॅगसह पहिल्याच दिवशी व्हिडिओने 10,000 व्ह्यूज ओलांडले. दुसऱ्या दिवशी ते 5,000 झाले. हजारो लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, याला सलाम, हीच खरी प्रेरणा असतात. मुलांपैकी ही आजी हजारपट भारी. सुमित्रा शिंदे यांना काहीच माहीत नव्हतं. त्या सकाळी जसं नेहमीसारखं दुकान उघडायला आल्या, तसं त्याच टेबलवर आता रिकामी नव्हती. आधीपासून तिथे काही लोक उभे होते. कॉलेज विद्यार्थी, ऑफिस कर्मचारी, काही वृद्ध महिलाही. "आजीचा व्हिडिओ पाहिलाय आम्ही, फक्त तुमच्याकडूनच खाणार." त्या गोंधळलेल्या फसल्या. व्हिडिओ? तेव्हा राहुलने त्यांना मोबाईलवर व्हिडिओ दाखवला आणि त्या क्षणी त्यांच्या डोळ्यांतून अश्रू आले. हे दुकान ते नव्हते, तर विश्वासाचे, समाधानाचे अश्रू अश्रू होते. त्या दिवसानंतर जिद्दीचा स्वाद हे केवळ टेबल नव्हतं, ते एक तर बनली सुमित्रा शिंदे यांचा छोटासा व्यवसाय. त्यांच्या मेहनतीच्या ताटात वाढलेला तो जिद्दीचा स्वाद आता संपूर्ण कोलकात्यात ओळखला जाऊ लागला होता. सोशल मीडियावर राहुलच्या व्हिडिओने एक खळबळ माजवली होती. प्रत्येक कमेंटमध्ये एकच भावना होती, आजीच्या जिद्दीला सलाम. त्यांचा फोटो, त्यांचा टेबल, त्यांच्या तोंडचं वाक्य, "मी अजूनही काम करू शकते," हे पोस्टरप्रमाणे फिरत होतं. काही लोकांनी त्यांचं लोकेशन विचारून तिथे येणं सुरू केलं. आधीची लोकं फक्त नजरेने पाहायचे की आता त्याच दुकान शोधून शोधून यायचे. पण सुमित्राताई मात्र तशाच नेहमीसारख्या साध्या साडीमध्ये, केसामध्ये अंबाडा, हातामध्ये एक मोहक कपड्याची पिशवी आणि ओठांवर सौम्य हास्य. त्या अजिबात बदलल्या नव्हत्या. बदलला होता फक्त एक गोष्टीचा अर्थ, त्यांचा छोटासा टेबल. सकाळी 7 वाजता ते दुकान लावत आणि रात्री 8 वाजता बंद करत. दररोज काहीतरी नवीन करून पाहत. कधी आलेली मुलगी म्हणायची, "आजी, आज तुमच्या हातची चहा पालक का?" त्या लाजून म्हणायच्या, "हो, पण साखर थोडी कमी आहे ग, मी मधुमेह." एक दिवस राहुल एका कागदासह आला. "आत्या, एक न्यूज चॅनलने तुमच्यावर छोटी डॉक्युमेंटरी करायचं ठरवलंय." सुमितनी तो पेपर पाहिला आणि चष्मे आडून त्याच्याकडे पाहिलं. "बेटा, मी काहीच मोठं नाही केलं, फक्त जगते." पण लोकांना हे जगणंच मोठं वाटत होतं. काही जसांनी त्यांच्या टेबल जवळ QR port लावलेला दिसला. राहुलने स्वतः बनवून दिला होता, कारण अनेक लोकांनी विचारलं होतं, त्याचं काम तर करू दे, आपण त्यांना थोडा हातभार लावूया. पण सुमित्राताईंनी एक आठवली, जो काही पैसे देतील ते तसे ते त्यांना खाणं द्यायचे. भीक नको बेटा, सन्मानाने व्यापार हवा. अशा प्रकारे जिद्दीत स्वाद हे एक दुकान नसून एका विचाराचे प्रतीक बनलं. कोणी सज्जन म्हणून, कोणी गृहिणी म्हणून, कोणी निवृत्त शिक्षक म्हणून त्यांच्याकडून प्रेरणा घेत होते. एक छोटी मुलगी दिया रोज शाळेतून येताना त्यांच्याकडून कुरकुरे घ्यायची. एक दिवस तिच्या आईने विचारलं, तिच्या दुकानांवरून कुरकुरे मिळतात, तू इथूनच का घेतेस? ते असूनही म्हणाली, कारण याची मला डोळ्यांनी प्रेम देते आणि कुरकुरे कुरकुरीतच नसतात, ते प्रेमाने भरलेले असतात. की वाक्य ऐकून सुमित्राताई गेल्या. त्यांनी त्या मुलीच्या कपाळावर हलकंसं चुंबन घेतलं आणि स्वतःलाच एक चिप्सवाली आजी नाही, स्वतःला एक नवीन ओळख दिली. मी आता एक चिप्सवाली आजी नाही, मी लोकांची प्रेमातली चव झालीये. सुमित्रा शिंदे यांचा चिप्सवाला टेबल आता केवळ खाद्यपदार्थांचे केंद्र नव्हतं. तो कोलकात्याच्या माणसांमध्ये जागवलेली श्रद्धा, प्रेरणा आणि आत्मिक स्नेहाचं ठिकाण बनलं होतं. सोशल मीडियावर व्हिडिओ, बातम्या आणि वृत्तपत्रातील लेखनामुळे त्याचं नाव दूरदूरवर पोचवू लागलं. एक दिवस एका मोठ्या साखर कारखान्याच्या मालकाने सुमित्राताईंशी संपर्क साधला. आम्हाला जिद्दीचा स्वाद ह्या नावाने एक फ्रँचायझी सुरू करायची आहे. त्याचं ब्रँडिंग, फोटो, नाव वापरता येत आहे. त्यांना मानधनही देऊ. सौरभ थक्क झाला. तो कागदपत्र घेऊन देत सुमित्राताईंकडे गेला. आता हे पहा, तुमचं नाव वापरून लोक मोठा ब्रँड तयार करायला इच्छुक आहेत. लाखो रुपये मिळू शकतात. सुमित्राताईंनी तो कागद हातात घेतला. थोडा वेळ काळजीपूर्वक पाहिला आणि शांतपणे त्याला हात जोडून म्हणाल्या, माझं नाव आपण इतरांचं धन होत असेल तर मला त्यात रस नाही. माझा मेहनत तिथे तव फक्त माझ्या हाताने द्यायचंय. सौरभ आश्चर्याने विचारतो, पण आत्या, इतके पैसे तुमचं आयुष्य बदलून जाईन. ते असं म्हणाल्या, माझं आयुष्य मी बदलून टाकलं आधीच. जेव्हा मी रडण्याऐवजी तुफान उकळून होतं तेव्हा अनेक संस्थांनी त्यांना सन्मान देण्याची आमंत्रणं दिली. महिला प्रेरणा पुरस्कार, स्वावलंबन सन्मान आणि एका TV शोमधून देखील आमंत्रण आलं. पण प्रत्येक वेळी सुमित्राताईंनी पुरतं उत्तर एवढंच दिलं, मी व्यस्त आहे बेटा, माझे ग्राहक माझी वाट पाहत आहे. त्यांच्यासाठी पुरस्कार म्हणजे चिमुरड्या दिया हसून चिप्स सगळे पुरस्कार म्हणजे रोजचे 10-12 ग्राहक, जे त्यांच्याशी बोलून दिवसभराचा थकवा विसरतात. आणि सर्वात मोठा सन्मान म्हणजे स्वतःच्या हातानं कमवलेला एक एक रुपया. एक दिवस एक NGOवाल्या तरुणीने विचारलं, तुमचं आयुष्य एवढं अवघड गेलं, तुम्हाला राग आला नाही कधी आयुष्यावर? त्यांचं उत्तर होतं, नाही ग, मी कधी राग केलाच नाही. आयुष्याने माझ्या हातात काय दिलं त्याला मी चव दिली. आज त्याचं नाव जिद्दीचा स्वाद आहे. त्या दिवशी त्या शांतपणे दुकान उचलून घरी परत जात होत्या.
रस्त्यावर एक गरीब माणसाला पावसात दिसताना पाहून त्यांनी त्याला त्यांची प्लास्टिकची चटाई दिली. ही घे, आज तू झोप तरी कोरड्या जमिनीवर. तो डोळे भरून म्हणाला, तुमचं मोठेपण नाही आजी, तुमचं मोठं मन आहे. आणि त्याच दिवशी एका पेपरमध्ये हेडलाईन होती, सुमित्रा शिंदे पैशा न मागणारी, प्रेम वाटणारी चिप्सवाली आजी नाही. सुमित्रा शिंदे यांचं छोटंसं दुकान आता फक्त एका वृद्ध महिलेचं उदरनिर्वाहाचं साधन राहिलं नव्हतं. ते कोलकात्याच्या त्या गल्लीतल्या लोकांसाठी विश्वासाचं, ममत्वाचं आणि प्रेमाचं स्थान बनलं होतं. दररोज कोणीतरी नवीन येऊन कोणीतरी सांगावं असं, आजी काल रात्री तुमचं ध्येय खाल्लं, आज तो नरवली, आज क्लासमध्ये मूड नव्हता, पण तुमचा चहा घेतल्यावर जरा बरं वाटलं. पण एक गोष्ट सर्वात विशेष होती, त्या ग्राहकांकडे कधीच सुद्धा बाईचे नसलेले तर सुमित्राताईंनी त्यांना एकदा तरी परत पाठवलं नाही. पैसे परत देतील, पण विश्वास तसाच ठेव. एक दिवस असंच एक तरुण, नाव होतं विक्रांत, खूप घाईघाईत आला. आजी, 10 रुपयांची भेळ द्या, पण माझ्याकडे आत्ता काही नाही, उद्या देतो. सुमित्राताईंनी त्याच्याकडे न बघता भेळ भरून दिली आणि फक्त एवढं म्हणाल्या, भूक उधारीवर नाही ठेवता येत, म्हणून आधी खा, बाकी उद्यावर. दुसऱ्या दिवशी तो विक्रांत परत आला. हातात फक्त 10 रुपये नव्हते, तर एक चिमुकली वही. आजी, ही वही मी तुमच्यासाठी आणली, मी कविता लिहितो, तुमच्यावर लिहिले. त्या वहीत पहिली ओळ होती. तिच्या हातात चहा, पण डोळ्यात चंद्र होता. त्या टेबलावर खाऊ नव्हते, ते नातं होतं. सुमित्राताई गळीवर त्यांनी त्या मुलाच्या कपाळावर हाताने कुरवळलं व पोट भरलं आणि माझं मनही हळूहळू त्या टेबलाभोवती एक छोटंसं कुटुंब तयार झालं. कोणी दिवाळीत दिवा आणून, कोणी हलवा करून दे. एका शेजारणीनं विचारलं, तुम्ही तुमचं दुकान आहे की देवळ? त्या असल्या देवळात देव असतो आणि माझ्या टेबलावर विश्वास. एकदा एका लहान मुलाने चुकून टेबलावरचा चहा उलटवला. त्यांनी घाबरून, माफी करा आजी, लहान मुलं आहे, उदरलं सोडलं. पण सुमित्राताईने त्या मुलाला जवळ घेतलं आणि अदम म्हणाल्या, चहा तर परत करू शकते, पण पोरगं घाबरलं हे नकोय मला. त्याचं प्रत्येक वागणं हे व्यवसाय नव्हतं, ते नातं होतं आणि ते नातं पैशांवर नव्हे, विश्वासावर उभं होतं. सारं काही स्थिर वाटत होतं. सुमित्रा शिंदेचं आयुष्य जणू शांत रिथममध्ये चालू होतं. दररोज सकाळी टेबल लावणं, ग्राहकांशी गप्पा, प्रेमाने तयार केलेली भेळ, चहा, कुरकुरे आणि संध्याकाळी सौरभसोबत दिवसाचा हिशोब घेणे. एके दिवशी दुपारी जेव्हा ग्राहक कमी असतात आणि ते सावलीत बसून देवाच्या फोटोसमोर हात जोडत असे, तेव्हा एक पोस्टमन त्यांच्या समोर आला. सुमित्रा शिंदे ते थोडं दचकल्या. हो, मीच. त्याने एकटक एक पाकिट दिलं. हाताखाली हाताखाली साईन करा. हे तुमचं पोस्ट का आहे? रजिस्टर. त्या विस्मित झाल्या. त्यांना कोणी पोस्ट पाठवलं असं काहीच उरलेलं नव्हतं. पाकिट उघडलं. आत एक पत्र आणि एक खोटं खोटा होता. अमोल, त्यांचा मुलगा, ज्याला गेली अनेक वर्ष त्यांनी फक्त आठवणीमध्ये जपलं होतं. हात थरथरत होते. त्यांनी तसाच हात धरून पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय आई, जरी पत्र तुला मिळालं तर समज की तू अजूनही जशी होती तशीच आहे. जिद्दी, स्वाभिमानी आणि मनानं खंबीर. मी हे पत्र काही वर्षांपूर्वी लिहिलं होतं. माझ्या ऑफिसच्या ड्राफ्टमध्ये राहून गेलं होतं. नुकतीच माझी एक मैत्रीण कविता, जिच्याशी मी शेवटपर्यंत संपर्कात होतो, तिने तुझा व्हिडिओ पाहिला आणि मला ओळखलं. तिने माझी फाईल शोधून हे पत्र शोधून तुला पोचवायचं ठरवलं. आई, मी तुझ्याशी शेवटचं बोललो होतो तेव्हा तुला म्हटलं होतं मी तुझा तुझा अभिमान बनेल, पण नियतीने मला तुझ्या दारी परत यायची संधीच दिली नाही. पण तू मात्र मला पुन्हा एकदा अभिमान देऊन गेलीस. मी कुठेही असो, आज दर महिने मी पाहू शकलो असतो तर सांगितलं असतं की माझी आई आहे आणि ती अजूनही लढते. तुझा अमोल. ते वाचून सुमित्राताई काही क्षण तेज झाल्या. ते एका हाताने खोटला कुरवळत राहिल्या. उगळल्यातून अश्रू ओघळले, पण ओठावर हलकंसं हसते आलं. बघ रे अमोल, मी हार मानली नाही रे बाळा. तुझ्या शब्दानं सिद्ध केलं. राहुल, जो बाजूलाच उभा होता, त्याने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. हे पत्र तर जगाच्या नजरेसमोर यायला हवं. आजी त्या वेळेत म्हणाल्या, हे पत्र माझं वैयक्तिक आहे, पण त्यातील भावना प्रत्येक आईसाठी आहे. त्या रात्री त्याने देवासमोर अमोलचा खोट ठेवला. एक छोटा दिवा लावला आणि पुटपुटल्या, माझं दुकान, माझं जग, सगळं तुला. सरपंच, आता माझं काम पूर्ण होतंय असं वाटतंय, पण अजून काही बाकी आहे. बहुतेक अमोलच पत्र वाचल्यापासून सुमित्रा शिंदेच्या मनात एक नवा विचार रुजला होता. दिवसाचे व्यवहार, टेबल, ग्राहक हे सारं चालूच होतं, पण आता त्यांच्या नजरेत एक वेगळंच तेज होतं. त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी राहुलला आणि सौरभला बोलवलं. शांतपणे म्हणाल्या, मुलांनो, माझं काम संपलं असं वाटत नाही, पण आता मला जे काही शिकवलंय ते इतरांसोबत शेअर करायचंय. सौरभ विचारात पडला. आत्या, तुम्हाला काय म्हणायचंय? ते गंभीरपणे म्हणाल्या, माझ्यासारख्या अजून किती आज्या असतील ज्या नातवांना आठवणीतच पाहत असतात, पण जिवंत असतानाही कुणी त्यांचं ऐकत नाही. त्यांना वाटतं की त्यांनी आता जगण्याचं कारण गमावलंय. पण जर त्यांना एक संधी दिली तर त्या माझ्यासारख्या स्वतःला सावर आवडतील. मला जिद्दीचा स्वाद की कल्पना इतर राज्यांपर्यंत पोहोचवायची आहे. राहुल थक्क झाला. आजी, म्हणजे तुम्ही अजून एक व्यवसाय सुरू करण्यात? त्या असल्या, पण डोळ्यात ठामपणा होता. व्यवसाय नाही रे, ई एक सर्व असेल. मी कुणालाही पैसा न घेता अशा गरजू आज्यांना ट्रेनिंग देईल. घरातल्या जिद्दीचा उपयोग करून चहा, वेफर्स, फरसाण कसं बनवायचा, लोकांशी संवाद कसा ठेवायचा आणि आत्मसन्मान कसा टिकवायचा. त्या आठवड्यात सुमित्राताईने तीन वृद्ध महिलांची भेट दिली. एका वसतिगृहात राहणाऱ्या शांताबाई, दुसऱ्या गल्लीत एकटी राहत असलेली रमाबाई आणि एका शाळेच्या गेटपाशी दररोज नसणारे विमलाबाई. त्यांना तिने प्रेमाने समजावलं, तुमचं वय गेलं नाही, अनुभव आला. तुमचा वेळ संपला नाही, फक्त थांबला आहे. हळूहळू त्यांनी एक छोटी वर्कशॉप मालिका सुरू केली. राहुलने त्यासाठी एक समाज माध्यम मोहीम चालवली, जिद्दीचे स्वाद फॉर ऑल लव्हर्स. लवकरच लोकांनी उत्सुक प्रतिसाद दिला. त्यांच्या चळवळीला छोटे प्रायोजक मिळू लागले. केवळ साहित्य द्या, काम आज्या करतील. सुमित्राताईंच्या मार्गदर्शनाखाली लहानशा खोलीमध्ये सहा आज्यांनी पहिले टेबल सुरू केलं. नाव होतं ताईचा स्वाद. त्याच रस्त्यावरून जाणारी दिया एका नवीन टेबलाकडे वळाली, पण त्या बाईनं म्हणालं, हे आजीच्या हातचं नाही का? शेजारून आवाज आला, हेही आजीचंच ग, पण आता त्याच्यासोबत इतर आज्याही आहेत. त्या मुलीच्या डोळ्यात चमक होती. बघ, रोज इथूनच खाईन. सुमित्राताई लांबून पाहत होत्या. शांत, समाधानी त्या सुरू झाल्या आणि आता आता त्यांनी एक चवदान सवलत उभी केली होती. त्या रात्री त्यांनी आपल्या वहीत लिहिलं, अमोल, आता माझं शेवटचं स्वप्न उमगलंय, उगलंय. मी आता नुसती जिवंत नाही, मी दुसऱ्यांना पुन्हा जिवंत करते. सुमित्रा शिंदे यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आता इतरांच्या आयुष्यात प्रकाश बनून उतरला होता. त्यांचे सर्व जिद्दीचा स्वाद आता एका शहरापुरता मर्यादित राहिला नव्हता. ही एक प्रेरणादायी लाट बनली होती, जी समाजातल्या अनेक दुर्लक्षित आज्यांना नवनवीन नवीन जीवन देत होती. एका सायंकाळी कोलकात्याच्या त्याला हायस्ट्रीटवरील एक वेगळा गोंगाट ऐकू येत होता. टेबलावर रंगीत फुगे, आज्यांच्या साड्यात रंगीत पेहरावात बदललेल्या आणि छोट्या मुलांच्या हस्ते छोटे गुलाब देण्यात येत होते, कारण आज जिद्दीचा स्वादाला 3 वर्ष पूर्ण झाली होती. त्या कार्यक्रमात सुमित्रा शिंदे यांना बोलवलं गेलं. राहुलने त्यांना व्यासपीठावर उभं करत म्हणाल्या, ही महिला आजपर्यंत आजपाल तो स्वतःच नव्हे तर 100हून अधिक आयुष्य पूर्ण उभं करणारी शक्ती आहे. तेवढ्यात सौरवने त्यांच्या हातात एक छोटी पेन दिली. त्यात एक फोटो होता अमोलचा आणि त्याच्या शेजारी त्याचं दुकान. त्यांचा आवाज थोडा थरथरला, पण चेहरा तेजस्वी होता. मी फक्त एक आई आहे, एक बाई आहे, एक आजी आहे, पण त्याहून जास्त मी एक साधी जिद्दी आहे, जी वाऱ्याला तळाला आणि असतानाही थांबून दिली नाही. पुढे त्या म्हणाल्या, मी भीक मागितली नाही, कारण माझ्या हातात श्रम होते. मी जगाच्या दयेवर जगली नाही, कारण माझ्या मनात अभिमान होता. आणि मी एकटी होते, पण कधीच एकटं वाटलं नाही, कारण तुमचं प्रेम सतत सोबत होतं. त्याच संध्याकाळी अनेक डोळे पाणवले, पण ते सुख दुःखाचे नव्हते, ते गौरवाचे, प्रेरणाचे आणि सन्मानाचे होते. काही महिन्यानंतर सुमित्राताईंचं आरोग्य थोडं ढासळलं.
वयाच्या 89व्या वर्षी ते शांतपणे एका संध्याकाळी झोपेतच देवाघरी गेल्या. त्यांच्या शेजारी होती एक वही, जिथं त्यांनी शेवटचं वाक्य लिहिलं होतं, माझा प्रवास इथेच संपतो, पण माझं वजन अनेकांच्या हृदयात शिल्लक आहे. त्यांच्या निधनानंतर जिद्दीचा स्वाद ह्या नावाने देशभरात 100पेक्षा अधिक टेबल सुरू झाले. प्रत्येक टेबलावर एक चौथा फोटो होता, साडी मिसळलेला, डोळ्यात तेज असलेली एक हसती चेहऱ्यावरती महिला, सुमित्रा शिंदे. तर मित्रांनो, तुम्हाला ही सुमित्रा आजीची गोष्ट कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.